तर नमस्कार मंडळी, युनिकॉर्न ड्रीम्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी निघाली आहे दादरला श्री स्वामी समर्थांच्या मठात. दादरला एक मठ आहे स्वामी समर्थांचा, जो 100 वर्ष जुना आहे. तर चला तिथेच आज आपण जाणार आहोत आणि एक्सप्लोअर करूया त्या मठाला. पण त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जे बेल आयकनचं बटन दिलेलं आहे ना ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे व्हिडिओज येतील त्यावेळेला तुमच्यापर्यंत ते पटकन पोहोचतील. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या जर्नीला. स्वामी समर्थांच्या मठात जाण्यासाठी तुमच्या नियर बाय स्टेशनवरून ट्रेन पकडून तुम्हाला दादर स्टेशनला पोहोचायचे आहे. तिथून तुम्हाला वेस्टला उतरायचे आहे. तसंच तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलनी सुद्धा इथे जाऊ शकता. दादर वेस्टला उतरल्यानंतर तुम्हाला मार्केट लागेल. त्या मार्केटमधूनच तुम्हाला सरळ सरळ चालत यायचे आहे किंवा तुम्ही जर या मठाचं लोकेशन टाकलं मॅपवरती तर तुम्हाला गुगल मॅपवरती सुद्धा तो अवेलेबल होऊन जाईल. सरळ सरळ चालत आल्यानंतर इथे तुम्हाला DN road लागेल. तिथेच लिहिलेलं आहे की श्री स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा रस्ता. तर इथूनच आपल्याला आता सरळ सरळ पुढे चालत जायचं आहे. सरळ सरळ 5 मिनटं पुढे चालत आल्यानंतर तुम्हाला आजूबाजूला छोटी छोटी दुकानं दिसतील. तिथून तुम्ही स्वामींसाठी हार, फूल, नारळ इतर गोष्टी घेऊ शकता. तसंच आता आपण या मठाबद्दलची थोडक्यात माहिती इकडचे एक काका आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी स्वामी समर्थ मठाच्या इथून रंगनाथ तापकीर बोलत आहे.
किती वर्ष झाली या मठाला?
स्वामी समर्थांचं जे मठ आहे 1910 साली स्थापन झालेलं आहे.
अच्छा,
सद्गुरू श्री बाळकृष्ण महाराज, आतमध्ये जो फोटो लावलेला दाढी लावलेला, त्यांनी हे स्थापन केलेलं मठ आहे. आणि
या ताई, हार पेढे घ्या, या चपला काढायचे. या ताई, या, बोला जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ महाराज की
जय श्रीराम, जय. या काका काकूंच्या दुकानामध्ये सुद्धा नैवेद्य, हार, फूल आणि इतर सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. तर जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर इथून नक्की खरेदी करा. आता आपण मठामध्ये प्रवेश करूया आणि श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊया.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
फक्त 20 रुपयामध्ये इथे तुम्ही स्वामींचा प्रसाद सुद्धा घेऊ शकता.
मंडळी, आजच्या व्हिडिओ पुरता इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.